कळंबा इथल्या सूर्यकांत मंगल कार्यालय ते देवकर पाणंद दरम्यानच्या रस्त्याला गेल्या काही वर्षांपासून डांबर लागलेलं नाही. त्यामुळे या रस्त्याची पूर्णपणे वाट लागली आहे. प्रचंड खड्डे, वाढती अतिक्रमणं, धूळ यांमुळे या रस्त्यावरून जाताना वाहनधारक वैतागतात. शिवाय अपघात वाढल्यानं रस्त्यावरून चालणारे सुद्धा जीव मुठीत धरून असतात.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं 100 कोटी खर्चून 16 रस्ते होणार आहेत. टक्केवारीमध्ये अडकलेले हे रस्ते कधी पूर्ण होतील हे महापालिकेला आणि नेत्यांनाच ठाऊक. दुसरीकडे उपनगरातील अनेक रस्ते वर्षानुवर्ष दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. कळंबा इथल्या सूर्यकांत मंगल कार्यालय ते देवकर पाणंद हा रस्ताही त्याला अपवाद नाही. गेल्या 5 वर्षात या रस्त्याला डांबर लागलेलं नाही, तसंच खड्डेसुद्धा भरलेले नाहीत. त्यामुळे या रस्त्याची प्रचंड दुर्दशा झाली आहे. या खड्डेमय रस्त्यावरून जाताना प्रचंड धूळ नाकातोंडात जाते, तर लहान मोठे खड्डे, अतिक्रमण यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागतोय. गेल्या काही दिवसात या रस्त्यावरील अपघातांची संख्याही वाढतीये. त्यामुळे महापालिकेनं या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.